नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सरकार राज्यामध्ये निवडणुका घ्यायला घाबरत असल्याची टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली होती. यावर आमदार राम शिंदे यांनी टीका केली आहे. जयंत पाटील यांचा अभ्यास जरा कमी आहे. यांनीच सरकार स्थापन करताना एक महिना उशीर केला होता. त्यावेळेस त्या आमदारांची एक पण शपथ उशिरा झाली होती. त्यामुळे या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. उगाच breaking news साठी विरोधात बोलायचं हे योग्य नसल्याचं राम शिंदे म्हणाले.
निवडणुका पुढे ढकललेल्या नाही. जयंत पाटलांचा अभ्यास कमी आहे. त्यांनी जो घोळ घातला होता 2019 साली एक महिना उशिरा सरकार स्थापन झालं आणि सगळ्या आमदारांनी उशिरा शपथ घेतली, त्यामुळं आपली विधानसभा एक महिन्याने उशिरा अस्तित्वात आली. त्यामुळं ही निवडणूक लवकर घेतल्याच्या नंतर निवडून आलेल्या आमदारांचं काय करायचं? त्यामुळे योग्य वेळी निवडणूक होईल आणि त्या दृष्टिकोनातून इलेक्शन कमिशन निर्णय करेल. त्यामुळं जयंत पाटील म्हणतायत याला कुठलाही अर्थ नाही, बोलायचं काय आणि म्हणून काहीतरी न्यूज यावी म्हणून साठी जयंत पाटलांनी केलेलं हे वक्तव्य असेल. सिनियर आहेत, त्यामुळं अशा पद्धतीचं त्यांनी बोलणं उचित नव्हतं, तरी देखील ते बोललेत, परंतु त्याच्यात काही तथ्य नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.